नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर तन्मय ओरा, kolhapur येथील सूर्या हॉस्पिटल येथे फिजिशियन व इंटेन्सिव्हिस्ट म्हणून कार्यरत आहे. तर आज बेसिकली तुमच्यासमोर यायचं कारण असं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जो चर्चेचा विषय आहे gbs म्हणजेच guillain-Barré syndrome, ज्याची साथ पुण्यामध्ये आलेली आहे. आपण सगळ्यांनी पेपरमध्ये वाचलं असेल की जवळजवळ पंचवीस रुग्ण एका दिवशी एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले, त्यातले काही व्हेंटिलेटरवर आहेत, त्यातला एक रुग्ण दगावला देखील आहे. पण हा आजार पुण्यापर्यंत मर्यादित न राहता काल बातमी आली की kolhapur त देखील दोन रुग्ण सापडलेले आहेत. तर ही बातमी जशी वाऱ्यासारखी पसरत गेली तशी लोकांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. आज ओ पी डीमध्ये जवळजवळ माझ्या तीन पेशंटनी येऊन विचारलं की साहेब आम्हाला थकवा आहे, अशक्तपणा आहे, आम्हाला gbs झाला आहे का? त्याच वेळेला मला वाटलं की आजकाल समाजात याबद्दल जी भीती निर्माण झालेली आहे ही काही अंशी दूर करण्याची गरज आहे. gbs म्हणजे काय आहे, तो कसा होतो, त्याची लक्षणं काय असतात, हे सांगण्याची ही योग्य वेळ आहे. बेसिकली तुम्ही जर बघायला गेला तर gbs हा काय नवीन प्रकार नाही. आमच्या सु-, सूर्य हॉस्पिटलमध्ये आम्ही महिन्याला दोन ते तीन रुग्ण जी बी एसचे प्रत्येक महिन्याला ट्रीट करतच असतो. पण आता हे सोशल मीडियामुळं किंवा हे चोवीस तास बातम्यांमुळं G B S, G B S, G B S हे त-, सारखं जे दाखवलं जातं त्याच्यामुळं लोकांमध्ये अनेक भीतीचं वातावरण आहे, अनेक समज गैरसमज या आजाराबद्दल पसरलेले आहेत. तर हे समज गैरसमज दूर करण्याचा हा या व्हिडिओच्या निमित्ताने हा केलेला एक छोटासा प्रयत्न असा राहील. तर बेसिकली gbs म्हणजे काय असतं, तर gbs ज्याला आपण guillain-Barré syndrome म्हणतो. तर जेव्हा आपण आपल्या शरीराची हालचाल करतो तर मेंदू एक कमांड देतो, ती कमांड आपल्या मज्जातंतूमध्ये जाते, तिथून आपल्या हातापायाला सप्लाय करणाऱ्या नसा निघतात, त्या मज्जातंतूतून त्या नसाद्वारे मसलमध्ये तो सिग्नल ट्रान्समिट केला जातो. अशा पद्धतीने आपली नॉर्मल हालचाल होत असते. जी बी एसमध्ये काय होतं तर एखादं व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन गेलं की अँटीबॉडीज तयार होतात आणि ते अँटीबॉडीज स्वतःच्या शरीरातल्या नसांवर ॲक्ट होतात, ज्या, ज्यामुळं त्या म-, नसांचे इम्पल्स ट्रान्समिट करण्याचे किंवा स-, सिग्नल पुढं स-, ढकलण्याची जी क्षमता असते ती कमी होत जाते. माइल्ड gbs असेल तर क्षम-, क्षमता काही प्रमाणात कमी होती, कारण सिव्हिअरमध्ये ती पूर्णपणे थांबते आणि हातापायाची ताकद निघून जाते. ह्याला आपण साधारणतः gbs म्हणतो. तर ह्याची लक्षणं काय आहेत, तर बेसिकली हा आजार, अ, कुणालाही होऊ शकतो, कुठल्याही वयोगटात होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये काय असतं तर एखाद्याला कधीतरी एखादा सर्दी ताप किंवा जुलाबाचा एखादा एपिसोड होऊन गेलेला असतो, त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर त्याला थकवा जाणवणं, पायात क्रॅम्प्स येणं, खाली बसलं तर उठता न येणं, असे हळूहळू त्याचे ता-, पायाची ताकद कमी कमी होत जाते. चालताना पायातनं चप्पल सुटणं किंवा आंघोळीला बसलं किंवा इंडियन टॉयलेट जे वापरतात ते बसले की खाली विदाऊट support उभा न राहू न शकणं, हे एक त्याच्यात कॉमन असतं. याला आपण असेंडिंग gbs म्हणतो, जे, ज्यामध्ये सुरुवात ही खालून होती पायातून आणि हळूहळू तो आजार वर सरकत जातो. जसा जसा आजार वर सरकल तसं हाताचे पण स्नायू इन्व्हॉल्व्ह व्हायला लागतात. हातामध्ये तुम्ही बटन ला- लावणं न अन म्हणजे बटनिंग अनबटनिंग ज्याला म्हणतो ते शक्य होत नाही. हातातनं चमच्यानी खाता न येणं किंवा भाकरी न तोडणं, का केस विंचरण्यासाठी का वर आपण हात वर न करू शकणं किंवा आंघोळीला बसल्यावर आपण तांब्यावर आणि डोक्यावर हे न घेऊ शकणं, हे साधी याची लक्षणं असतात. जसा तो आजार पुढं सरकल तसे मात्र तुमच्या श्वासाचे स्नायू इन्व्हॉल्व्ह व्हायला लागतात किंवा गिळण्याचे स्नायू, तुमची लाळ साठून राहणं, गिळायला न येणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं, धाप लागणं, हे सिव्हिअर जी बी एसमध्ये निर्माण होतं. बऱ्याच वेळेला हा gbs उलट्या प्रकारे पण पसरतो, ज्याने ज्याला आपण डिसेंडिंग gbs म्हणतो, ज्यामध्ये सुरुवात ह्या स्नायूपासून होते, गिळायला न येणं, श्वासाला त्रास त्रास होणं आणि हळूहळू हातापायाची ताकद हे होणं. तर ही आहे जी बी एसची कॉमन लक्षणं. आता हे जर निदान कसं केलं जातं, तर निदान हे बेसिकली हे क्लिनिकल डायग्नोसिस असतं. क्लिनिकल डायग्नोसिस म्हणजे काय की तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जाता आणि तुमची लक्षणं सांगता, त्याच्यावरून डॉक्टरला एक अंदाज येतो की बाबा ही लक्षणं तुमच्या पायाची किंवा हाताची ताकद कमी व्हायला लागली आहे आणि जी बी एसची ही शक्यता आहे. ह्याला कुठली ब्लड टेस्ट नाही की ज्याच्यावरून आपण gbs डायग्नोज करू शकतो. gbs हा क्लिनिकल डायग्नोसिस, त्याबरोबर आपण नर्व कंडक्शन वेलॉसिटी म्हणून एक टेस्ट असते ज्याच्यामध्ये आपल्या नसांची इम्पल्स कंडक्ट करण्याची क्षमता किती आहे हे त्याच्यावरून समजतं. ती क्षमता त्यात कमी झाली आहे आणि काही क्लिनिकल सायन्सवरून आपण समजू शकतो की gbs आहे. बऱ्याच वेळेला मणक्यातनं पाणी काढून त्याच्यावरून देखील जी बी एसचं डायग्नोसिस केलं जातं. आता ह्याच्यावर उपचार काय आहेत? सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ह्याच्यावर उपचार काय आहेत? तर एक गोष्ट लक्षात घ्या की gbs हा बरा होणारा आजार असतो. एटी टू नाईन्टी पर्सेंट लोक ही ह्यातनं पूर्णपणे बरी होऊन जातात. चार ते सहा आठवड्याचा कालावधी असतो ज्याच्यामध्ये हा माणूस पूर्ववत पहिल्यासारखी पॉवर घेऊ शकतो. एक दहा ते पंधरा टक्के लोक असे असतात ज्यांच्यामध्ये हा आजार वाढतो, मग त्याचे श्वासाचे स्नायू इन्व्हॉल्व्ह होतात, अशा वेळेला व्हेंटिलेटर लागू शकतं आणि मग मात्र हा gbs जरासा त्रासदायक ठरू शकतो आणि प्रॉब्लेमॅटिक जीवावर कधी कधी बेतण्याची पण त्याच्यामध्ये क्षमता असते. तर ह्याला ट्रीटमेंट ही दोन प्रकारेच असते, एक तर इम्युनोग्लोब्युलिन किंवा प्लाझ्माफेरेसिस, हे दोन प्रकारचे उपचार असतात. इम्युनोग्लोब्युलिन म्हणजे तयार केलेले अँटीबॉडीज असतात जे आपण शरीरामध्ये देतो पेशंटला आणि ते अँटीबॉडीज असलेल्या अँटीबॉडीजला निकामी करतात. प्लाझ्माफेरेसिस म्हणजे एक डायलिसिसचा प्रकार असतो ज्याच्यामध्ये हे ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये तयार झालेले अँटीबॉडीज डायलिसिस मशीनद्वारे बाहेर काढून घेतले जातात आणि ते बाहेर काढतो आपण, जेणेकरून तो अँटीबॉडीचा लोड शरीरातला कमी होईल आणि ताकद हळूहळू चालू पूर्ववत व्हायला चालू होईल. या दोन्हीपैकी चांगलं काय तर दोन्ही एफिकसी वाईज किंवा त्याच्या त्याच्या इफेक्ट वाईज दोन्ही हे एकसारखेच असतात. दोन्ही उपचार पद्धती ह्या खर्चिक असतात, पण त्याला करण्यावाचून आपल्याकडं कुठलं गत्यंतर देखील नसतं. बाकीची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते ज्याच्यामध्ये आपण मल्टीव्हिटॅमिन्स वगैरे अशा गोष्टी देतो. पेशंटला जर श्वासोश्वासाला त्रास व्हायला लागला किंवा त्याला गिळायला त्रास व्हायला लागला तर मग मात्र अशा पेशंटला आपल्याला व्हेंटिलेटरवर घे घ्यायची गरज पडू शकते. तर In general G B S हा एक पोस्ट व्हायरल किंवा पोस्ट बॅक्टेरियल किंवा कधी कधी वॅक्सिनेशन दिल्यानंतर होणारा आजार असतो, ज्याच्यामध्ये आपली हातापायाची ताकद कमी होती. ऐंशी ते नव्वद टक्के लोक ह्यातनं पूर्णपणे बरे होतात. त्यामुळे एकदम जी बी एससाठी पॅनिक होण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही तुम्हाला जर असं लक्षात यायला लागलं की आपल्या हाताची पायाची ताकद कमी येते आहे किंवा क्रॅम्प्स येत आहेत किंवा तुम्ही नॉर चालताना पायातनं चप्पल सटकते आहे किंवा बसलेल्या असताना उठता येत नाही आहे, आंघोळीला पा पाणी घेण्यासाठी हात वर करू शकत नाही, अशी काय लक्षणं असेल तर तुमच्या लोकल डॉक्टरला कन्सल्ट करा, ते त्या दृष्टीने बघतील. पण सारखं डोक्यामध्ये मला जी बी एस झालाय का हे सारखे जे एक निगेटिव्ह विचार असतात हे टाळा. जी बी एस झाला म्हणजे काय खूप मोठी गोष्ट झाली नाही, त्यामध्ये रिकव्हरी ही एकदम चांगल्या पद्धतीने असते. त्यामुळं स्वतःची काळजी घ्या, लक्षणं लवकर ओळखा, तुमच्या डॉक्टरांचा योग्य वेळेला सल्ला घ्या आणि मला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही यातनं चांगल्या पद्धतीने बरे होऊ शकाल. धन्यवाद.